Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण पिकलेल्या आंब्यापासून एकदम मऊसूद सोनसळी रंगाचा, घशात न दाटणारा, कापसाहून मऊ असा आंबा केक बनवणार आहोत. केक बनवण्यासाठी कुठेही मैदा वापरलेला नाही. बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे आणि यामध्ये प्रीमिक्स कसं बनवायचं हे देखील सांगितलेलं आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी ना मी मस्त पिकलेले आंबे घेतलेले आहेत. तर केक बनवण्यासाठी ना एकदम पिवळे सरक आंबे आपल्याला हवे आहेत. तर मी दोन आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. सर्व प्रमाण घरातल्या वाटीने मोजलेलं आहे. तर दीड वाटी मी रेग्युलर रवा घेतलेला आहे. हा रवा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. या एक दीड वाटी रव्यासाठी एक वाटी आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे. तर यामुळं आपल्या केकला टेक्स्चर एकदम जबरदस्त येतं. आणि अर्धा वाटी साखर म्हणजे चार चमचे साखर आणि दोन ते तीन विलायच्या घेतलेल्या आहेत आणि हे थोडं थोडं करून मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर आता ही पावडर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे आणि परफेक्ट असं रव्याचं केक प्रीमिक्स तयार झालेलं आहे. या प्रीमिक्सपासून तुम्ही कोणताही फ्लेवरचा केक तयार करू शकता. तर आता आपल्याला मँगोचा केक करायचा आहे. तर यासाठी एक वाटी मँगोचा पल्प एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. यामध्ये एक वाटी दूध आणि त्यासोबत दुधाची मलाई घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान चर्न करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये हे व्यवस्थित व्यव कंबाईन करून मी घेतलेलं आहे. तर यामध्ये आंब्याचे तुकडे वगैरे राहता कामा नाहीत, इतकं हे बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता काय करायचं आहे, जे केकचं प्रीमिक्स आपण करून ठेवलं होतं यामध्ये थोडं थोडं करून हे आंब्याचं मिक्सचर यामध्ये घालून घ्यायचं आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती नॅचरल आहे. वरतून आपण कोणताही कलर वगैरे यामध्ये ॲड केलेला नाहीये. तर हे पहा, मस्तपैकी आंब्याचं पूर्ण मिक्सचर यामध्ये बसलेलं आहे. आता हे मिक्सचर थोडंसं पातळ दिसत असेल पण हे वीस मिनटं आपल्याला झाकून बाजूला ठेवायचं आहे रवा भिजण्यासाठी. तर वीस मिनटानंतर आपला रवा एकदम परफेक्ट भिजलेला आहे यामध्ये आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता घट्टसर झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा तुटी फुटी थोडीशी यामध्ये मी गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स चॉप करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. हे नसल नसेल तुम्हाला घालायचं, नाही घातलं काहीच हरकत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मी यामध्ये ना तीन चमचे वितळलेलं बटर देखील घातलं होतं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. केक टीन लाईनअप करून घेतलेला आहे छान बटर पेपरने. यामध्ये हे बॅटर घालून घेऊयात. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर टीनला छानपैकी तेल लावायचं, थोडासा मैदा भुरभुरायचा आणि टीन आपला केक बेकसाठी तयार आहे.
वरती सजावटीसाठी मी ड्रायफ्रूट घातलेले आहेत. तर आता मी इथे ना एका कढईमध्ये मीठ घालून ही कढई प्रीहीट करायला ठेवली होती. आतमध्ये स्टँड ठेवायचं आणि यामध्ये केक टीन ठेवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाच मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतरचे पन्नास मिनटं लो फ्लेमवर हा केक आपल्याला छान बेक करून घ्यायचा आहे. तर पन्नास मिनटामध्ये आपला केक छान बेक झालेला आहे. कढईतून बाजूला करून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर यावर एक कापड आपल्याला घालून घ्यायचं आहे, जेणेकरून केक सुकणार नाही आणि एक अर्ध्या तासासाठी आपल्याला हा केक बाजूला ठेवायचा आहे. अर्ध्या तासामध्ये केक पूर्ण थंड झालेला आहे. आपसूक ह्याच्या कडा सुटल्या जातात आणि अशा प्रकारे हा केक डिमोल्ड करायचा. केक गरम असताना डिमोल्ड करू नका, नाही तर तो तुटू शकतो. तर केकचा कलर, टेक्स्चर पाहू शकता, परफेक्ट बेक झालेला आहे. तर आता काय करायचं आहे की तुम्हाला केकच्या टेक्स्चरवरून समजत असेल, केक कट करून तुम्हाला दाखवते. कट करताना तुमच्या लक्षातच येत असेल की हा केक किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनवून तयार झालेला आहे. एकदा माझ्या या पद्धतीने आणि या मेजरमेंटने हा केक नक्की करून पहा, अजिबात चुकणार नाही. अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये देखील तुमचा केक असाच बनवून तयार होईल. केकचं टेक्स्चर किती भन्नाट आहे, कलर तुम्ही पाहू शकता, एकदम नॅचरल सोनसळी रंगाचा मौसूत असा आपला केक तयार आहे. आजची ही टिप्ससहित रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchenला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Take care and bye.